आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंढरपूर कॉरिडॉर संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच मुंबईत आढावा बैठक घेतली. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख यांच्या उपस्थितीत यातील भूसंपादनासंदर्भात माहिती घेण्यात आली. काशी उज्जैनच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर कॉरिडॉर निर्माण करण्याचं नियोजन आहे. पंढरपूरमध्ये या कॉरिडॉर संदर्भातील शंका दूर करण्यासाठी त्रिसदस्यीय समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. येत्या 25 जुलै ते 5 ऑगस्टपर्यंत ही समिती नागरिकांशी दररोज संवाद साधणार आहे. मानवानं चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं त्या दिवसाच्या निमित्तानं आज आंतरराष्ट्रीय चंद्रदिन साजरा केला जात आहे. 1969मध्ये अमेरिकन अंतराळ संशोधन संस्था नासानं अपोलो 11 मोहीम आखली होती. 20 जुलै 1969 रोजी नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं. या दिवसाच्या स्मरणार्थ संयुक्त राष्ट्रांच्या महासभेनं 2021मध्ये या दिवसाची अधिकृत घोषणा केली. अनेक भागांवर रशियानं केलेल्या जोरदार हल्ल्यानंतर युक्रेनचे अध्यक्ष वेलोदिमीर झेलेन्स्की यांनी नरमाईची भूमिका घेतली आहे. झेलेन्स्की यांनी रशियाकडे युद्धबंदीचा हात पुढे केला आहे. झेलेन्स्की म्हणतात की ते रशियासोबत युद्धबंदीसाठी वाटाघाटी करण्यास तयार आहेत आणि पुढील आठवड्यात ही चर्चा होऊ शकते. रशिया युक्रेन युद्ध तिसऱ्या वर्षात प्रवेश करत असताना त्यांचं हे विधान आलं आहे. सद्यस्थितीत 10 लाख चौरस किलोमीटर इतका सागरी प्रदेश तेल इंधनाच्या खाणींच्या शोधासाठी खुला केला असल्याची माहिती केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायुमंत्री हरदीप सिंह पुरी यांनी समाजमाध्यमांवरून दिली आहे. याबरोबरीने 99% नोगो क्षेत्र देखील अशा शोधासाठी खुलं केलं असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. उद्योजक आणि उद्योग क्षेत्रातल्या दिग्गजांनी भारतातील तेल इंधन आणि वायू इंधन उत्खनन क्षेत्रातील संधी चाचपडून पाहण्यासाठी हा उत्तम काळ असल्याचंही म्हटलं आहे. अशा प्रत्येक उपाययोजनांमधून भारत तेल इंधन क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या बाबतीत आत्मविश्वासानं आणि टप्प्याटप्प्यानं वाटचाल करत असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. जगभरात आज बुद्धिबळ दिन साजरा होत आहे. याच दिवशी 1924 साली जागतिक बुद्धिबळ महासंघाची स्थापना झाली होती. बुद्धिबळाच्या खेळाचा वापर सर्वसमावेशकता, प्रशिक्षण, सक्षमीकरण आणि मानसिक स्वास्थ्यासाठी व्हावा या हेतूनं महासंघानं हे वर्ष सामाजिक भानासाठी बुद्धिबळ वर्ष म्हणून घोषित केलं असून यावर्षीचा विषय प्रत्येक चाल महत्त्वाची असा आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.
FM band 100.